या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Venkateshwara financial and online services. आमच्या इथे सर्व प्रकारचे कर्ज प्रकरणाचे, विम्याचे आणि गुंतवणुकीचे कामे करून दिले जातील. पत्ता: प्लॉट नंबर सतराशे पंचवीस, दत्तनगर, पूर्व विभाग, दत्त मंदिरच्या मागील बोळात, जुना सूर्या जिम समोरील बोळ, दत्तू पोस्यांच्या घरासमोर, सोलापूर. प्रवीण जिल्हा. Mobile number seven eight four zero nine zero two zero nine zero. आजच संपर्क.
निलम नगर येथील नवदुर्गा देवस्थान ट्रस्टच्या वतीने शारदीय नवरात्र उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात करण्यात आले. येथे सालाबादप्रमाणे यंदाही वर्षी नवरात्रीमध्ये नवदुर्गा मातेस नवरूप परिधान करण्यात येते आणि उत्सवामध्ये पहाटेपासून अभिषेक, कुंकुमार्चना, महाआरती करण्यात येत आहे. नवदुर्गा मंदिरमध्ये बाहेर आणि आतमध्येही लाईटचे सुंदर डेकोरेशन करण्यात आले आहे. निलमनगर भागात नवदुर्गा मंदिर खूप जुने आहे. येथे नवरात्र आणि नवरात्रीमध्ये पूर्ण आणि वर्षभर विविध धार्मिक कार्यक्रम करण्यात येते, अशी माहिती आचार्य ताटीपामुल यांनी दिली. या प्रसंगी देवस्थानचे पदाधिकारी आणि नागरिकांची उपस्थिती होती.
कलाकाली भद्रकाली कपाली दुर्गा क्षमा शिवा धात्री सदा स्वाहा नमामि भुवनेश्वरी. ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. माता महाकाली महालक्ष्मी महासरस्वती नवदुर्गा देवी नमः. नमस्कार, माझं नाव सुधाकर राजकनकय्या ताटीपामूल. आमचे गुरुवर्य राजेश लक्ष्मय्या ताटीपामूल. आमच्या गुरुच्या आज्ञेनुसार मी नवदुर्गा देवस्थान चॅरिटेबल ट्रस्ट नवदुर्गा देवस्थान मंदिरमध्ये मी एक अर्चक म्हणून आहे. नवरात्री उत्सव निमित्त नऊ दिवस देवीचे नऊ रूप अलंकार होतात. त्यामध्ये <clears throat> नऊ दिवस प्रत्येक दिवस नवीन अलंकार असतो. तर सकाळी पहाटे साडेपाच वाजता देवीचे अभिषेक होत आहे आणि साडेआठ वाजता महाआरती आणि साडे अभिषेकचे पूर्ण षोडशोपचार मंत्र असतात. त्याच्यानंतर आठ ते अकरा कुंकुमार्चना. सगळ्या भक्तगणांना कळवण्यात येते की नवरात्री उत्सवानिमित्त ज्या भक्तांना अर्चना करायचं आहे ते सकाळी आठ ते अकरा पर्यंत कुंकुमार्चना करू शकता. आणि अष्टमीच्या दिवशी होमहवन कार्यक्रम पूजा असतो. दुर्गा सप्तशती नऊ नवरात्रीचे नऊ दिवस सप्तशतीचे चंडीयाग पौर्णिमा दिवशी असतो आणि अष्टमीच्या दिवशी सामान्य प्रकरण नवग्रह होम आदी नवग्रहाची पूजा होमहवन होतो. ज्या भक्तांना होम होमहवनची पूजा यज्ञकर्ता म्हणून सज्ज आहे त्यांनी यज्ञकर्ता पावती करून अभिषेकामध्ये सहभागी व्हावे, होमहवनची पूजा करावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. अष्टमीच्या दिवशी होमहवन दुपारी एक ते संध्याकाळी चार पर्यंत आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी यज्ञ करतात. दुर्गा सप्तशती महायज्ञ असतो. त्या यज्ञामध्ये सगळे भक्तगण देवीच्या कृपा आशीर्वादामुळे आपल्याला मनोकामना पूर्ण व्हावे आणि कष्ट संकट दूर व्हावे, सुख शांती समाधान ऐश्वर प्राप्ती व्हावं म्हणून दुर्गा सप्तशती चंडीयाग नवदुर्गा देवस्थानमध्ये होमहवन होत आहे. ज्या भक्तांना करायचं आहे त्यांनी रीतसर पावती करून यज्ञहवन कर्त्यामध्ये सहभागी व्हावे आणि होमहवन संध्याकाळी होमहवन पूर्ण पौर्णिमेला दहा ते दोन पर्यंत होमहवन असतो. त्याच्यानंतर ज्या भक्तगण पूजा केलेला आहे त्यांना महाप्रसाद असतो. नवरात्रीचे नऊ दिवस संध्याकाळी साडेआठ वाजता महाआरती होतो आणि अष्टमीच्या दिवशी आणि पौर्णिमेच्या दिवशी दुर्गा मातेचं होमहवन झाल्यानंतर महाआरती प्रसाद वाटप होतो. लास्टच्या दिवशी छबिना कार्यक्रम असतो. नीलमनगर भागातले सगळे भक्तगण एकत्र येऊन नवरात्री महा महोत्सव अतिवैभवगम सुंदरपणे पार पाडतात. नवदुर्गा देवस्थान चॅरिटेबल ट्रस्ट येथे नवदुर्गा देवी बांधकाम आणि सार्वजनिक सगळं कामे सुरू होत आहे. ज्या भक्तांना देणगी स्वरूपात दान करायचं आहे त्यांनी दान करू शकता आणि रोख रक्कम दागदागिने हे करायचं असेल तर रीतसर पावती करून कृपा करून नवदुर्गा मातेच्या चरणी अर्पण करावे ही विनंती करत आहे. मा गुरुवर आमच्या गुरुवरांच्या आज्ञेनुसार मी येथे एक अर्चक म्हणून पूजा करत आहे. सगळ्या भक्तांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड एम I D सीच्या मध्यभागी M I D C police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे ए सी ब्लॉक, शेड तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे प्रोप्रायटर श्री राजय्या प्रभाकर गज्जम, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ किंवा ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, M I D C Solapur. आजच भेट द्या.